जळगाव मतदारसंघाच्या नवनिर्वाचित खासदार स्मिताताई वाघ यांनी दिली भाजपा किसान मोर्चाचे जिल्हा सरचिटणीस अरविंद भाऊ इंगळे यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट. शाल व श्रीफळ देऊन इंगळे कुटुंबियांच्या वतीने खासदार स्मिताताई वाघ यांचा केला कौटुंबिक सत्कार. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीत जळगाव खानदेश लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर निवडून आलेल्या नवनिर्वाचित खासदार स्मिताताई वाघ यांनी शेगाव येथे धावती भेट दिली. या भेटीप्रसंगी सर्वप्रथम खामगाव रोडवर असलेल्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विश्राम भवन येथे शेगाव शहर भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा व भारतीय जनता पार्टी शेगाव शहर महिला मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांचे स्वागत केले. स्वागत समारंभानंतर श्री संत गजानन महाराज मंदिरात श्रींच्या समाधीचे दर्शन घेतल्यानंतर नवनिर्वाचित खासदार स्मिताताई वाघ यांनी खामगाव रोडवरील SBI colony येथे भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाचे बुलढाणा जिल्हा सरचिटणीस व तत्कालीन रोकडिया नगर ग्रामपंचायतचे माजी सरपंच अरविंदभाऊ इंगळे यांच्या विनंतीला मान देऊन त्यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी इंगळे कुटुंबियांच्या वतीने इंगळे यांची पत्नी व त्यांच्या आई यांनी खासदार स्मिताताई वाघ यांचा शाल श्रीफळ देऊन कौटुंबिक सत्कार केला. या कार्यक्रमाला प्रेस क्लब शेगावचे अध्यक्ष, मराठी पत्रकार संघटनेचे डिजिटल मीडियाचे जिल्हाध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार अनिल उंबरकर हे सुद्धा उपस्थित होते. इंगळे कुटुंबियांचा कौटुंबिक सत्कार स्वीकारून स्मिताताई वाघ ह्या पुढील कार्यक्रमासाठी खामगावकडे रवाना झाल्या.